मोटरसायकली चोरुन त्याची चाके काढून मोटरसायकली विहिरीत फेकून देणाऱ्या दोघा चोरट्यांना अटक करून 4 मोटरसायकली जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने मोटरसायकली चोरुन त्याची चाके काढून विहिरीत मोटरसायकली फेकून देणाऱ्या आरोपी वैभव यशवंत माने, वय वर्ष 28, राहणार मूळगाव कुरुळप, जिल्हा सांगली, सध्या राहणार रामचंद्र मोरे यांच्या घरी भाड्याने, शिये, तालुका करवीर आणि दीपक दादासो सिसाळ, वय वर्ष 31, राहणार विठ्ठलनगर शिये यांना अटक करून 4 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने त्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माहिती घेऊन तपास करीत असताना या पथकातील पोलिसांना शिये येथील वैभव माने हा काही कामधंदा करीत नसून मोटरसायकल चोरून त्याचे पार्ट काढून विक्री करीत असून त्याच्या घरी मोटरसायकलीचे पार्ट असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 17 रोजी पोलिसांनी वैभव माने याच्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली. त्याच्या घरात 4 मोटरसायकलीची 8 चाके सापडली. ती जप्त करून त्याच्याकडे चौकशी केली असता शिये गावातील विहिरी मोटरसायकली टाकून दिल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्या विहिरीची पाहणी केली असता त्यात पाणी जास्त असल्याने या मोटरसायकली जीवनरक्षक दिनकर कांबळे आणि तेथील नागरिकांच्या मदतीने 4 मोटरसायकली पाण्याबाहेर काढल्या. याबाबत चौकशी केली असता त्याने आपला साथीदार दीपक शिसाळ याच्या मदतीने Kasba Bawda Sunrise hospital, Shivaji park, DMart येथून चोरल्याची कबुली दिली. सदरच्या मोटरसायकली 6 ते 7 महिन्यापूर्वी चोरीच्या असून याची लक्ष्मीपुरी आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यात चोरीच्या गुन्ह्याची नोंद असल्याची माहिती मिळाली. या आरोपींनी काही मोटरसायकली पंचगंगा नदीत व काही ठिकाणच्या विहिरीत टाकून दिल्याची कबुली पोलिसांना दिल्याने त्या दृष्टीने तपास चालू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी चोरीच्या मोटरसायकली विहिरीत का फेकत होता याबाबत चौकशी केली असता चोरीच्या मोटरसायकलची विक्री केली तर आम्ही पोलिसांना सापडून पोलीस आपल्याला अटक करतील, म्हणून चोरलेल्या मोटरसायकलचे चाके काढून विक्री केल्यास कोणाला कळणार नाही, अशी माहिती वैभव माने यांनी पोलिसांना दिली. या दोघांना अटक करून पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस विलास किरोळकर, रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, सागर चौगले, अमित सर्जे, सागर माने, रुपेश माने, विनोद कांबळे, चालक राजेंद्र वर्डेकर आणि सुशील पाटील यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्यामधून मागील काही दिवसापासून दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेन्वयेचे चेतन मसुटके API व शेष मोरे PSI, त्याचप्रमाणे सुरेश पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दोन आरोपींनी गाड्या ज्या चोरलेल्या आहेत त्या शिये येथील विहिरीत, त्याचप्रमाणे नागाव येथील विहिरीत व काही गाड्या नदीमध्ये देखील टाकलेल्या आहेत. आरोपींना ताब्यात घेतले, त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी पंचासमक्ष व दीपक कांबळे गोताखोर यांच्या साहाय्याने विहिरीत येऊन तपासणी केली असता 4 गाड्या आम्हाला ह्या विहिरीमध्ये मिळालेल्या आहेत. त्या गाड्या हस्तगत केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी नागाव येथील विहिरीत व काही नदीपात्रामध्ये देखील गाड्या टाकल्याचे कबूल केलेले आहे. त्या देखील गाड्या बाहेर काढण्यात येणार आहेत. त्या गाड्या त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे कबूल केलेले आहेत. सदर गाड्यावरून कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्याची माहिती घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.